तुकाराम मुंढे यांची बीड जिल्ह्यात बदली व्हावी जेणेकरून बीड जिल्हा स्वच्छ होईल अशी एक विचारधारा पुढे आलेली आहे आणि त्याचं रिकमेंडेशन अंजलीताई दमानिया या सामाजिक कार्यकर्त्या यांनी केलेली आहे. आता बीड जिल्ह्यामध्ये तुकाराम डफळची बदली करण्याचा अधिकार अंजलीताईकडे नाही, तरी पण Sainik Samaj Party त्या विषयावर एक खुलासा करू इच्छिते की दोन दिवसापूर्वी जो नाना पाटेकर यांचा व्हिडिओ व्हायरल झाला त्यामध्ये खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी खुलासा केला की निवडून येतात म्हणून या एकमेव कॅटेगरीवर भ्रष्टाचारी प्रवृत्तीच्या जेल यात्रा केलेल्या घोटाळ्याचे आरोप असलेल्या लोकांना तिकीट द्यावं लागतं. आता असे जर लोक आमदार खासदार मंत्री होत असतील तर एकट्या तुकाराम मुंढेच्या हातात ही सत्ता आहे का? तुकाराम मुंढे can do it नाही, ही एक प्यादा आहे, अधिकारी आहे. अधिकाऱ्यांनी जर नेत्यांचं ऐकलं नाही तर त्याच्या बदल्या करण्याचे अधिकार त्याच्या नेत्याकडे असतात आणि तुकाराम मुंढे तर अनेक वेळा बदल्या होणारे आहेत. जरी अंजलीताई दमानियाच्या सांगण्यानुसार तुकाराम मुंढेची बीड जिल्ह्यात बदली झाली तर नेत्यांच्या सांगण्यावरून ती काही दिवसातच त्यांची उचलबांगडी होणार आहे. त्यामुळे यावर सर्व रामबाण उपाय फक्त सैनिक समाज पार्टीकडे आहे. हा स्लोली जरी चालला तरी दमदार आहे, रामबाण उपाय आहे. आम्ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उत्तरातून एक घेतलेला आहे, कारण त्यांची पण मजबुरी आहे, कारण निवडून येणाऱ्याला तिकीट द्यावं लागतं, ही मजबुरी झाली. मग ते शपथ घेतात की मी दुजाभाव करणार नाही, मुख्यमंत्री झाल्यावरची ती शपथ ते विसरून जातात आणि सत्ता टिकवण्यासाठी अशा लोकांना घेता घ्यावा लागतं, ही त्यांची मजबुरी आहे. आणि तसंच त्यांनी सांगितलं की सज्जनाला तिकीट दिलं तर त्याचं डिपॉझिट जप्त होतं आणि त्याचं डिपॉझिट जप्त होतं, सज्जनाला तिकीट दिलं गेलं मग यांच्या सत्ता येणार नाही. म्हणून येणं केनं प्रकारे सत्ता आणण्यासाठी अशा लोकांना घ्यावं लागतं असं त्यांचं म्हणणं आहे. यावर सैनिक समाज पार्टीने उपाय सुचवला आहे. Sainik Samaj Party कार्यरत आहे, आम्ही सुचवत नाही, आम्ही फक्त समाजाला सुचवतो, आम समाजाला सुचवतो, आम समाजातील सज्जनाला सुचवतो, आम समाजातील सुशिक्षित इमानदार नागरिकांना सुचवतो.
की याच्यावर रामबाण उपाय सैनिक समाज पार्टीची विचारधारा कशी आहे, कारण आम समाजातील नागरिकावरच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी खापर फोडलं. हा सामूहिकरित्या केलेला प्रयत्न असावा, त्याच्यामध्ये आम समाजाला घेतलं, म्हणून आम समाजाने आता सामूहिकरित्या प्रयत्न करण्यासाठी सैनिक समाज पार्टीमध्ये सामील होण्याचा निर्णय घेतलेला आहे. सैनिक समाज पार्टीमध्ये सामील झाल्यावर या समाजाला आपणच न्याय देऊ शकतो. आता अतिशय चांगला मुद्दा मी काही पत्रकाराच्या इंटरव्ह्यूमधून ऐकला की ज्या ज्या केसेस बीडमध्ये घडल्या त्या पोलिसांनी दखल घेतली नाही, आम समाजाला अन्याय करणाऱ्या असल्या तरी दखल घेतली नाही, फिर्याद घेतली नाही. परंतु काही सुज्ञ कायदेतज्ञ असलेल्या लोकांनी थेट कोर्टात धाव घेतली आणि कोर्टामध्ये सी आर पी सी कलम एकशे छप्पन तीन प्रमाणे फिर्याद दाखल केल्या. तिथं मात्र परमेश्वर धावून आला, न्यायाधीशाच्या मार्फत धावून आला आणि ती दखल घ्यावी लागली आणि एकशे छप्पन तीन प्रमाणे आदेश करण्यात आले प्रशासनाला आणि पोलिसांना की ही केस दाखल करून घ्या. आता त्यापुढे जाऊन पुन्हा तो प्रकार न्यायाधीश साहेबांनी दिला आणि त्याचा परत तपास तोच प्रशासन पोलिसाकडे जातो. म्हणून हा प्रशासन पोलिसावर असणारा दबाव, नेत्यांचा दबाव, मंत्र्याचा दबाव, आमदाराचा दबाव दूर करणं गरजेचं आहे. म्हणून सैनिक समाज पार्टीने आम समाजातील नागरिकांना जागृती केलं आहे की तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार, कोणी धावून येणार नाही. तुकाराम मुंढे नाही धावून येणार आणि कोर्टाचा एकशे छप्पन तीन सुद्धा धावून येणार नाही. त्यामुळे या प्रशासनावर दबाव आणून काम भागवून घेणाऱ्या खंडणीखोरांना संरक्षण देणाऱ्या, भ्रष्टाचारांना संरक्षण देणाऱ्या, खोटे गुन्हे दाखल करून घेणाऱ्या अशा नेत्यांना सत्तेबाहेर केल्याशिवाय आम समाजातील नागरिक सुखी होणार नाही. आणि ही महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये आहे. काल एका व्यक्तीने सांगितलं की छत्तीस जिल्ह्यापैकी बत्तीस जिल्ह्यामध्ये हीच परिस्थिती आहे. ही काही एकटा तुकाराम मुंढे बदलणार नाही, ती सैनिक समाज पार्टीने बदलण्याची गॅरंटी दिली आहे आणि ती गॅरंटी तुम्हा सर्वांच्या आधाराने दिली आहे, महाराष्ट्रातील तमाम जनतेच्या आधाराने दिली आहे. निवडणुका येतील तेव्हा येतील, परंतु बिफोर that, त्याच्या आधी महाराष्ट्रातील तमाम जनतेने सैनिक समाज पार्टीच्या विचारधारेचं चिंतन मंथन करावं अशी आमची अपेक्षा राहील आणि संपर्क करावा ही नम्र विनंती. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.